हे बघा, टाईप क्रमांक तीन मध्ये बघायचं आहे, घड्याळ पाण्यात पाहिले असता वेळ सांगणे. घड्याळ आता मग आपण आरशात बघितलं होतं, आता घड्याळ कुठं बघायचं आपल्याला? पाण्यामध्ये बघायचं आहे. म्हणजे एखादं घड्याळ असेल, मी इथं काढतो, हे तुमचं घड्याळ आहे, हा तुमचा बारा आहे, इथं तुमचा तीन आहे, इथं सहा आहे, इथं किती आहे तुमचा नऊ. हा मिनिट काटा आहे समजा, हा तुमचा तास काटा आहे. तर हे तुम्हाला इथं पाणी आहे, इथं खाली काय तुमचं आता पाणी आहे असं समजा. तर ते घड्याळ तुम्हाला पाण्यामध्ये पाहिले असता कसं दिसेल विचारलं तर काय करायचं तुम्हाला सांगतो. एक कन्सेप्ट लक्षात ठेवायची, लक्ष द्या बरं का, बोलू नका. तुम्ही वेळ बघायची, किती वाजले तुमचे? तीन. तीन वाजलेत म्हणजे मिनटं किती आली तुमची? शून्य. जर तुमची मिनटं तीस मिनिटापेक्षा, किती मिनिटापेक्षा? तीस मिनिटापेक्षा, इथं लिहितो मी, जर तुमची दिलेली मिनिटे ही तीस मिनिटापेक्षा जर लहान आली, कशी आली? लहान आली. कशी आली? लहान आली. तीस मिनिटापेक्षा दिलेली तुम्हाला मिनिटे जर लहान आली तर काय करायचं? दिलेली वेळ ही अठरा तीस मधून वजा करायची. किती मधून वजा करायची? अठरा तीस मधून. किती मधून? अठरा तीस मधून वजा करायची. कधी? जर काय बघायचं, इथली मिनिटे बघायची, वेळ दिली ना ती मिनिटे बघायची, ती मिनिटे तीस मिनिटापेक्षा कशी असतील? लहान संख्या असेल तर तुम्ही काय करायचं, दिलेली वेळ अठरा तीस मधून काय करायचं? वजा करायची. जर तुमची इथलं दिलेली मिनिटे, इथली मिनिटे, आता कुठे इथं त्रे त्रेचाळीस मिनिटे आहेत ना तुमची, इथली मिनिटे जर लक्षात ठेवा तीस मिनिटापेक्षा कशी असतील? मोठी असतील. कशी असतील? मोठी. तर काय करायचं, सतरा मिनिटे इथले इथली दिलेली मिनिटे ही तीस मिनिटापेक्षा मोठी असतील तर सतरा नव्वद मधून काय करायचं, दिलेली वेळ वजा करायची. काय करायची? वजा करायची. ह्या दोन कन्सेप्ट लक्षात ठेवा, बस एवढं काम करा. चला का पहिलं गणित बघा, घड्याळात तीन वाजलेले आहेत, म्हणजे तीन वाजून किती मिनिटं झाली? शून्य शून्य मिनिटे. तर घड्याळ पाण्यात पाहिले असता किती वाजल्यासारखे दिसतील? इथली मिनिटं शून्य शून्य मिनिटं आहेत, मग तीस मिनिटापेक्षा कशी आहेत? लहान आहेत. मग दिलेली वेळ ही किती मधून वजा करायची? अठरा तीस मधून. मग अठरा तीस घ्या, अठरा तीस मधून किती वजा करायचं? तीन, शून्य तीन. हा चला, अठरा मधून तीन गेला, राहिला किती? पंधरा. पंधरा म्हणजे किती आलं? पंधरा तीस म्हणजे किती? तीन वाजून तीस मिनिटे. आलं लक्षात? प्रश्न क्रमांक दोन बघा, घड्याळात आठ त्रेचाळीस वेळ दाखवतोय तर पाण्यात पाहिले असता किती वाजल्यासारखे दिसतील? इथली मिनिटं किती आहे? त्रेचाळीस. तीस पेक्षा लहान आहेत का मोठी? मोठी. तर याचा अर्थ किती मधून वजा करायचं? सतरा नव्वद. मग सतरा नव्वद मधून किती वजा करायचं? आठ त्रेचाळीस. हातचा घेतला उसना आठ झाले, इथं झाले दहा, दहातून तीन गेला किती आला? सात. आठ मधून चार गेला, राहिला किती? चार. सतरा मधून आठ गेले, राहिले किती? राहिले किती? नऊ. म्हणजे पाण्यात पाहिले असता किती वेळ दाखवेल? नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटे. प्रश्न क्रमांक तीन बघा, घड्याळात ठीक आठ वाजून वीस मिनिटं झालेली आहेत, तर घड्याळ पाण्यात पाहिल्यास किती वाज वाजल्यासारखे दिसतील? आपली इथे मिनिटे किती आहेत? वीस. ती तीसपेक्षा लहान आहेत का मोठे आहेत? लहान आहेत. म्हणजे कितीमधून वजा करायचं? अठरा तीसमधून. अठरा तीस घ्या. वेळ किती आपल्याकडे ती? आठ वीस. शून्य तसा, तीनातून दोन गेला एक, अठरातून आठ गेला किती राहिला? दहा. म्हणजे पाण्यात पाहिले असता किती वेळ दर्शवेल? दहा वाजून दहा मिनिटे. प्रश्न क्रमांक चार बघा, घड्याळात ठीक अकरा वाजलेत. अकरा वाजले म्हणजे मिनिटं किती असतात? शून्य. अकरा वाजले असता घड्याळ पाण्यात पाहिल्यास किती वाजल्यासारखे दिसेल? इथली मिनिटं किती आहेत? शून्य. तीस मिनिटापेक्षा लहान आहेत का मोठी? लहान. समान आले म्हणजे मिनिटे समान आले किंवा मोठे आले, समान किंवा काय आले? मोठे आले, तर लक्षात ठेवायचं सतरा नव्वद. आणि लहान आले की काय लक्षात ठेवायचं? अठरा तीस. आपले लहान आहे इथं मिनिटे, अठरा तीस मधून वजा करून टाका. काय वजा करायचा आहे? अकरा. तीस तसंच ठेवलं, शून्य तसा तीन तसा, आठातून एक गेला सात, एकातून एक गेला शून्य, म्हणजे पाण्यात पाहिले असता वेळ काय दर्शवेल? सात वाजून तीस मिनिटे. लिहा.